हाय, हॅलो, नमस्कार. मी दीपाली माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते. तर तुम्ही म्हणाल आज एकदम बसून दिसताय निवांत, तर हो, रोज तुम्हाला माझं डेली routine दिसत असतं. मात्र आज म्हटलं काही डेली routine म्हणजे कामं वगैरे नाही, तर आज मी तुमच्यासाठी माझ्याजवळ ज्या काही साड्या आहेत त्याचं कलेक्शन घेऊन आलेली आहे. म्हणजे ज्या माझ्याजवळ साड्या आहेत त्या सगळ्या मी तुम्हाला दाखवणार आहे. तर जसं की आपल्या सगळ्याच बायकांना साड्यांची आवड ही असतेच, साड्यांची असो ड्रेसची असो, तर मला देखील आहे साड्यांची आवड. तर ज्या काही माझ्याजवळ साड्या आहे तर त्याच मी आज तुमच्यासोबत सगळ्या शेअर करणार आहे. तर त्याच्यामध्ये काही काठापदराच्या साड्या आहे, काही वर्कच्या आहे, काही एम्ब्रॉयडरी वर्कमध्ये वगैरे आहे. तर त्या तुम्हाला दाखवते मी आता. तर चला, जास्त आता बोलत नाही मी आणि ब्लॉगला सुरुवात करते. तर आधी मी तुम्हाला साडी दाखवते ही. तर ही ना असं आणि काठामध्ये आहे ही साडी. तर याचा रंगही ना खूप सुंदर असा आहे आणि याला असे छान ना गोंदे पण दिलेले आहे बघा. आणि या गोंद्यामुळे ना साडी अजून छान दिसते घातल्यानंतर. आणि हा याचा ना पदर आहे या साडीचा इथे. तर हा पदर आहे या साडीचा आणि असे बुट्टे आहे मध्ये मध्ये आणि अशी बॉर्डर आहे याला. आणि रंग तर खरंच खूप छान आहे, जसं फिरोजी रंग म्हणतात याला. तर दिसायला पण छान वाटतो आणि घातल्यानंतरही खूप छान दिसते ही साडी. तर मी 2 वर्षाआधीची माझी दिवाळीचीच साडी आहे ही आणि घातल्यानंतर ना खरंच खूप छान दिसते. तर कशी वाटली तुम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा मला. आणि ही ना मी इथनं महालवरूनच घेतलेली आहे साडी.
तर शक्य तेवढ्या साड्या माझ्या जास्तीत जास्त ना महालवरच्याच असतात. म्हणजे नेहमी मी ज्या दुकानामध्ये जात असते अगदी रिजनेबल प्राईजमध्ये आणि अगदी गेल्याबरोबर आवडतात अशाच तिथे साड्या असतात, त्यामुळे शक्यतोवर मी तिथेच जात असते. आणि वेळ जर नसेल जायला, कारण लांबच आहे थोडंसं, तर मग कुठूनही घेते मी तशी साडी, पण माझ्या जास्तीत जास्त साड्या ह्या तिथल्याच असतात.
तर बघा अशी आहे आणि घातल्यानंतर छान लुक येते याचं. आणि माझ्याजवळ जर फोटो असेल या साडीवरचा वगैरे तर मी तो तुम्हाला नक्की शेअर करीन व्हिडिओमध्ये. तर छान वाटते ही साडी घातल्यानंतर, खूप सुंदर दिसते. मला तर आवडते, तुम्हाला आवडली का नक्की कमेंटमध्ये सांगा मला. चला आता मी दुसरी साडी दाखवते.
आणि ही साडी आता सगळ्यांनीच बघितलेली आहे, दिवाळीत घेतलेली आहे मी साडी. तर असा काहीसा रंग आहे त्याचा, छान ओनियन कलरमध्ये म्हणता येईल याला. आणि अशी मेहंदी कलरची ना अशी डार्कमध्ये बॉर्डर आहे याला छान अशी, आणि त्याच्यावर ना असे मोर बनलेले आहे आणि पूर्ण साडीवर देखील छान असे मोर आहेत. तर आणि याला देखील बघा असे गोंदे आहेत छान. तर खूप सुंदर वाटते ही देखील साडी घातल्यानंतर. दिवाळीला मी घातलेली होती, ज्यांनी माझा दिवाळीचा व्लॉग बघितला असेल तर त्यांनी बघितलीच असेल. आणि हा आहे यातील पदर. तर असा काहीसा आहे हा पदर आणि खूप छान असं वर्क आहे याच्यावर. वर्क म्हणजे ही जी काही काठ आहे बॉर्डर वगैरे तर खूप छान आहे. इथे देखील असे मोर दिलेले आहेत आणि रंग तर खरंच खूप छान आहे, घातल्यानंतर छान दिसते ही साडी. आणि ही देखील साडी मी त्याच शॉपमधनं घेतलेली आहे. तर ही साडी ना मला 1500ला पडलेली होती. तर म्हणजे किमतीच्या मानाने छान आहे साडी आणि घातल्यानंतरही छान दिसते. आणि जे काही डिझाईन वगैरे आहे तेही खूप सुंदर आहे या साडीचं. आणि ही साडी बघा, तर अशी डार्क पिंक कलरमध्ये आहे ही साडी आणि असे काठ दिलेले आहेत याला छान. आणि या साडीला साधारण 4 वर्ष झालेले आहेत. तर माझ्या मावस बहिणीचं लग्न होतं, तर त्यावेळी घेतलेली होती मी ही साडी. तर इथे महाल नाही, इतवारामधनं ना तिथे वाडा म्हणून एक शॉप आहे, तर तिथूनच घेतलेली आहे ही साडी. आणि ती साडी ना मला ही 2000ला पडलेली होती ही साडी. त्यावेळी ना या कलरचा खूप ट्रेंड आलेला होता, पिंक कलरचा भरपूर ट्रेंड होता त्यावेळी. आणि आम्ही ना म्हणजे तिच्या लग्नाची शॉपिंग करायला गेलेलो होतो वाडामध्ये. तर जे नागपुरात राहणारे असेल तर त्यांना माहितीच असेल, वाडा हे शॉप खूप फेमस आहे आणि तिथे लोक लग्नाची वगैरे भरपूर खरेदी वगैरे करण्यासाठी येत असतात. तर आम्ही तिथे लग्नाचीच खरेदी करायला गेलेलो होतो माझ्या मावस बहिणीच्या. तर मग मी त्या लग्नासाठी ही साडी ना तिथनंच घेतलेली होती. तर याचा पदर ना दाखवते मी. तर याला देखील ना असे गोंदे आहेत बघा. आणि हा ना या साडीचा असा पदर आहे.
असा भरीव आहे छान पदर आणि घातल्यानंतर छान दिसते ही साडी. मी तर आता भरपूर दिवस झालेली आहे ही साडी घातलेलीच नाही आहे, कारण थोडीशी हेवी आहे, घातल्यानंतर ना थोडीशी जडच वाटते, एकदम पातळ असा कापड नाही आहे त्याचा. तर आणि मात्र घातल्यानंतर ना खूप छान दिसते ही साडी. आणि रंग तर बघायलाच नको, म्हणजे पिंक कलर असा डार्क म्हटलं की छानच दिसतो अंगावर. तर तुम्हाला कशी वाटली ही साडी नक्की कमेंटमध्ये सांगा मला. तर ही साडी बघा, ही ना मी मागच्या वर्षीच घेतलेली आहे. तर असा पॅरेट ग्रीन कलर आहे याचा आणि त्याच्यामध्ये ना मोरपंखी कलर आहे, मध्ये मध्ये असे मोरपंखी कलरचे असे बुट्टे आहे मोठे मोठे आणि बाजूला अशी बॉर्डर दिलेली आहे छान अशी डार्क कलरमध्ये. तर घातल्यानंतर ही साडी खूप सुंदर वाटते, म्हणजे डार्क प्लस लाईट असं कॉम्बिनेशन आहे त्याचं. तर छान दिसते ही साडी देखील घालायला. आणि असा ना पदर आहे या साडीचा, असा भरलेला आहे पदर आणि इथे ना अशी काठ दिलेली आहे बाजूला पूर्ण. आणि या
तर ही साडी मी हिंगणघाटवरून म्हणजे माझ्या माहेरहून घेतलेली आहे. तर ही ना 1000 रुपयाला पडलेली होती मला साडी.
तर ही साडी देखील घातल्यानंतर खूप छान वाटते आणि रंगही खूप सुंदर दिसतो आणि ब्लाऊजही खूप छान आहे. म्हणजे याच्यावरचं याच कलरचं ब्लाऊज आहे डार्क कलरमध्ये, तर खूप छान वाटते ती साडी घातल्यानंतर. म्हणजे लाईट साडी आणि त्याच्यावर डार्क असं ब्लाऊज, तर ते कॉम्बिनेशन खूप छान दिसतं आणि ती साडी देखील ना त्यामुळे छान उठून दिसते ही. आणि ही एक साडी आहे अशी पार्टीवेअर साडी आहे ही. तर अशी नेटमध्ये आहे ही साडी आणि असे सिक्वेन्समध्ये ना याच्यामध्ये असे काय म्हणता येईल अशी चमकी म्हणजे लागलेली आहे याच्यामध्ये, स्टोन नाही आहे. आणि अशी साईडला ना छान अशी नेटची ही अशी बॉर्डर आहे. तर खूप छान दिसते ही साडी देखील. तर माझ्याकडे हॉलमध्ये देखील फोटो लागलेला आहे, याच साडीवरचा आहे तो. तर ही साडी ना मला माझ्या मावशीने दिलेली होती. मी जेव्हा तिच्याकडे गेली होती, ती अकोल्याला राहते, तर तिने दिलेली होती मला ही साडी. आणि घातल्यानंतर खूप सुंदर दिसते. म्हणजे आधी मलाही वाटायचं म्हणजे खूप चमचम वगैरे, मी साड्या जास्त घालत नाही, सिम्पलमध्येच असतात माझ्या साड्या सहसा. मला मात्र ब्लाऊज वगैरे शिवला आणि मग मी साडी घालून बघितली ना तर खरंच खूप छान दिसत होती साडी. आणि नेटमध्ये आहे ही साडी पूर्ण आणि ब्लाऊजही त्याचं नेटमध्येच आहे. तर बघा ही अशी ना नेटमध्ये आहे ही साडी इकडे आणि इथे पॅनलमध्ये म्हणजे प्लेटांमध्ये खालच्या भागाने ना असं वर्क येतं याच्यामध्ये छान.
हे त्याच्यामुळे ना खूप सुंदर दिसते ही साडी. हे पूर्ण प्लेटांमध्ये खालच्या भागाला येते आणि छान अशी ही बॉर्डर आहे याच्यामध्ये, म्हणजे अशी लेस लागलेली आहे छान कॉर्नरला. तर अशी, आणि हा भाग ना पदरमध्ये येतो हा पूर्ण, म्हणजे इथून जो आपला पदर असतो साडीचा तर तिथे हे सिक्वेन्स आणि ही लेस आहे अशी. तर खूप छान वाटते ही पण साडी. तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा मला. तर सायंकाळच्या फंक्शनमध्ये वगैरे ना छान वाटते ही साडी. दिवसापेक्षा रात्रीच्या वेळी म्हणजे संध्याकाळच्या फंक्शनमध्ये वगैरे छान दिसते. तर कलरही खूप सुंदर आहे त्याचा, असा इंग्लिश कलर आहे छान. तर छान वाटते साडी ही घातल्यानंतर. आणि ही साडी, तर ही साडी मी ऑनलाईन मागवलेली आहे, मीशोवरनं मागवलेली होती मी साडी ही. तर साधारण 6-7 महिने झाले याला मी मागवलेली होती. आणि त्याच्यासोबत जेव्हा मी मागवलेली होती ही साडी तेव्हा मी व्हिडिओ तो ब्लॉगमध्ये शेअर केलेलाही होता तुमच्यासोबत, जेव्हा मी ही साडी मागवलेली होती ऑनलाईन. तर हा कलर देखील ना खूप सुंदर आहे, म्हणजे अगदी सिंपल सोबरमध्ये म्हणता येईल. खूप सुंदर अशी साडी आहे, म्हणजे काठ वगैरे असे भरगच्च नाही आहे, मात्र इथे असे ना छान मोर वगैरे बनलेले आहे, पॅरट वगैरे आहे. तर खूप सुंदर दिसतात हे घातल्यानंतर. आणि मध्ये मध्ये ना असे बुट्टे आहे साडीमध्ये, तर घातल्यानंतर खूप छान दिसते ही साडी. आणि अगदी लाईट वेट साडी आहे, अगदी हलकी आहे घालायला. आणि रंग तर आहेच सुंदर त्याचा, मात्र घालायला देखील अगदी मस्त हलकी अशी आहे. आपण कशीही नेसू शकतो त्याला, अगदी चापून चोपून छान बसते ती अंगावर. आणि याचा पदर ना तर असा आहे हा पदर याचा, छान असा भरलेला आहे पदरही. आणि असे गोंदे दिलेले आहेत याला छान. तर खूप छान वाटते ही साडी देखील घातल्यानंतर. तर या साडीमध्ये ना मी जेव्हा ऑनलाईन बघितलं होतं तेव्हा ग्रीन, येल्लो आणि हा कलर होता, मात्र मला त्या सगळ्या कलरमध्ये हाच कलर छान वाटलेला होता, त्यामुळे मग मी हाच घेतलेला होता. आणि थोडा धूपछाव कलरमध्ये आहे हा, आणि खरंच छान वाटतो कलर. चला पुढली साडी बघूया. आणि ही साडी बघा, असा कलर आहे याचा आणि असं फ्लावर प्रिंट आहे पूर्ण साडीवर छान. आणि असा लाईट कलर आणि प्लस बॉर्डरला असा डार्क कलर दिलेला आहे याच्या. आणि इकडनं बघा असा शायनिंगमध्ये आहे हा कपडा.
आणि सॉफ्टमध्ये आहे, असं काही खूप म्हणजे कडक वगैरे अशामधनं साडी नाही आहे ही. छान घातल्यानंतर खूप सुंदर दिसते ही साडी. आणि जेव्हा मी घेतली होती तर या साडीचा पदर असा डार्क रंगामध्ये आहे आणि त्याच्यावरही ना असे फ्लावर्स बनलेले आहेत. छान घातल्यानंतर खूप सुंदर दिसते ही साडी देखील. तर ही साडी देखील ना मी त्याच शॉपमधनं घेतलेली आहे, महालवरून, जिथनं मी तुम्हाला मागेही सांगितल्या ज्या काही साड्या आता मी दाखवल्या तुम्हाला, तर ही देखील साडी मी महालवरूनच घेतलेली आहे त्याच शॉपमधनं. माझ्या मोस्टली साड्या जास्तीत जास्त म्हणजे दिवाळीला वगैरे मी तिथनंच घेत असते. म्हणजे तिथे मला गेलं की अजिबात म्हणजे वापस यायचं कामच नसतं, अगदी गेलं की लगेच पसंत येतात मला तिथे साड्या, म्हणून मी जास्तीत जास्त तिथेच जात असते. तर ही साडी देखील घातल्यानंतर खूप छान दिसते आणि जे काही फ्लावर प्रिंट आहे याच्यामध्ये, फ्लोरल प्रिंट, तर ती ना अगदी घातल्यानंतर म्हणजे सिंपल सोबर अशी म्हणता येईल, खूप सुंदर असा रिच लुक देते ही साडी, छान वाटते घातल्यानंतर. तर असं होतं माझं साड्यांचं कलेक्शन, म्हणजे जे काही माझ्याजवळ साड्या होत्या त्या मी तुम्हाला दाखवल्या. आणि तुम्हाला जर साड्यांचा दुसरा पार्ट अजून हवा असेल, म्हणजे ज्या काही साड्या मी अजून दाखवलेल्या नाही त्या जर तुम्हाला बघायच्या असेल तर मला तसं नक्की कमेंटमध्ये सांगा, मी नक्की त्याच्यावर व्हिडिओ बनवणार. तर चला इथेच आता मी माझ्या ब्लॉगचा एंड करते. आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडला असल्यास जरूर एक लाईक करा. चॅनलवरती जर कुणी नवीन असेल त्यांनी आपल्या चॅनलला लवकर सबस्क्राईब करून घ्या. तर भेटूया अशाच एका छानशा ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.